रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण अभिजित बाळकृष्ण मोरे महाराज, dehu संस्थान माझे विश्वस्त palkhi सोहळा प्रमुख.
इंदापूर नगर परिषद इंदापूर जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री tukarammaharaj palkhi सोहळा वीसशे पंचवीस या palkhi सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे इंदापूर शहरातील प्रतिष्ठित सर्व नागरिक, व्यापारी यांचं इंदापूर नगर परिषदेच्या वतीने सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
आज जगद्गुरु तुकोबारायांचा भव्य दिव्य palkhi सोहळा तीनशे चाळीसावा हा palkhi सोहळा आहे. हा इंदापूर नगरीमध्ये प्रवेश करतोय. या palkhi सोहळ्याच्या स्वागतासाठी पूर्ण इंदापूर नगर या ठिकाणी सुसज्ज झाले वारकऱ्यांच्या स्वागतासाठी. मी वारीची आणि इन रिंगणाची माहिती सांगण्यापूर्वी थोडंसं देहूपासून कशी तयारी करण्यात आली होती त्याची माहिती या ठिकाणी मॅडम सांगतील.
सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, इंदापूर नगर परिषदेने मोबाईल टॉयलेटची सुविधा, सर्व शौचालयाचा वापर इंदापूर नगर परिषदेने कर इंदापूर नगर परिषदेने आपणास करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे.
रामकृष्ण हरी. माझं नाव प्रियंका अभिजित मोरे, उपनगराध्यक्ष dehu नगरपंचायत. आरोग्य समिती ही आमची समिती असते. त्या तुकाराम महाराजांच्या palkhi सोहळ्यानिमित्त अनेक भागातून करोडो लाखो असे वारकरी येत असतात आणि अशा वारकऱ्यांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही dehu नगरपंचायतीच्या सर्व प्रशासकीय अधिकारी तसेच नगरसेवक काळजीने लक्ष घेत असतो.
कोणीही उघड्यावरती शौचालयात बसायचं नाहीये. या मोबाईल टॉयलेटचा सर्वांनी वापर करावा असं इंदापूर नगर परिषदेच्या वतीने आपणास विनंती करण्यात येत आहे. इंदापूर नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी माननीय श्री रमेशजी ढगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पंधरा ते वीस दिवस या सोहळ्याची तयारी या ठिकाणी सुरू आहे.
अशा वेळेस वारकऱ्यांना पाणी पा स्वच्छ पाण्याची सोय, राहण्याकरता वेग ठिकाणं, शौचालय अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या गरजेच्या असतात त्या आम्ही वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत असतो.
हा सुंदर असा रिंगण सोहळाही या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण सर्वांनी शिस्तीमध्ये हा सोहळा पाहायचा आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी आपल्याला ज्या सूचना देईल त्याप्रमाणे आपण त्या सूचनांचं पालन करायचं आहे.
कोणत्याही लाखोनी वारकरी देहूगावात येत असतात, त्यावेळेस एकाही वारकऱ्याला अशी कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणू नये याकडे आमचं पूर्णपणे लक्ष असतं.
नगर परिषदेच्या वतीने सर्व त्या सुरक्षेच्या व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
अशा क अशा वेळेस आम्ही आपली dehu इंद्रायणी नदीचा पूर्ण घाट परिसर हा स्वच्छ केलेला असतो.
तरीही आपण या सर्व सुविधांचा शिस्तीने उपयोग करून प्रशासनास सहकार्य करावे असे आपणास नगर परिषदेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
गावातील वेगवेगळ्या ठिकाणी वैद्यकीय उपचार उपलब्ध व्हावेत वारकऱ्यांसाठी याची आम्ही काळजी घेतली जाते.
नगर परिषदेच्या मार्फत सर्वांना या सर्व सूचनांची आणि मार्गदर्शक नकाशांची विविध चौकांमध्ये फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत.
रामकृष्ण हरी. ऐसा सांडूनी सोहळा आम्ही का पडेना निराळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या नंतर ही वारीची अखंड परंपरा तपोनिधी नारायण महाराज हे जगद्गुरु तुकोबारायांचे तृतीय चिरंजीव यांनी अखंडपणे अविरत चालू ठेवली.
या फ्लेक्सच्या माध्यमातून आपण पाण्याच्या व्यवस्थेपाशी जाऊ शकता. या व्यवस्थेचा आपण लाभ घ्यावा.
त्यांनी जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका देहूतनं घेऊन त्यानंतर ते आळंदीला येत, आळंदी माऊलींच्या पादुका घेत आणि असा हा palkhi सोहळा या ठिकाणी ज्ञानोबा तुकोबाच्या गजरामध्ये त्यांनी चालू केला.
धन्यवाद.
हा यावर्षी जगद्गुरु तुकोबारायांचा तीनशे चाळीसावा palkhi सोहळा आहे. palkhi सोहळ्याचं नियोजन प्रत्येक गावोगावामध्ये हे सरकारच्या माध्यमातून, स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून होत असतं.
छत्रपती Shivaji Maharaj यांचे आजोबा वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन इंदापूर नगरीमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व वैष्णव बांधवांचं मनपूर्वक स्वागत.
आज आमचा palkhi सोहळा इंदापूर या ठिकाणी विसावत असताना आम्ही असं आवर्जून सांगू इच्छितो की हा palkhi सोहळा हा आमचं निम्म अंतर कव्हर झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण एखादी गोष्ट वारंवार ज्यावेळेस करत असतो तर ती वारंवार करताना आपल्याला एक शीण होत असतो, एक थकवा जाणवत असतो. पण ह्या रिंगणची परंपरा अशी आहे की ज्यावेळेस हे सांस्कृतिक आणि आपले सांप्रदायिक खेळ या ठिकाणी खेळले जातात, या ठिकाणी फुगडी खेळली जाते, मनोरा उभारला जातो, एक
बारामती विभागाचे प्रांताधिकारी सन्माननीय वैभवजी नावळकर, बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी
डॉक्टर सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूरचे तहसीलदार सन्माननीय जीवनजी बनसोडे, मुख्याधिकारी सन्माननीय रमेशजी ढगे, पोलीस निरीक्षक सन्माननीय सूर्यकांतजी कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
ताकदीचं प्रतीक म्हणजे अश्व, मानाचे अश्व या ठिकाणी दौडवले जातात. वयाच्या अठरा वर्षापासून ते शंभर वर्षापर्यंत जे जे मानाचे आमचे पताकाधारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांचं रिंगण होतं. आमच्या महिला हंडा तुळस यांचं रिंगण होतं, विणेकरांचं होतं, टाळाचा गजर होतो, नाद होतो. आणि एकच नाद होऊन भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंदू या पार्श्वभूमीवरती या रिंगण सोहळ्याचा उत्साह या ठिकाणी होतो.
सर्व वैष्णवांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारा भव्य असा नेत्रदीपक रिंगण सोहळा सौ कस्तुरबाई श्रीमती कदम विद्यालयाच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे.
आणि एक आम्हाला पुनश्च पुढील वाटचालीसाठी एक एनर्जी या ठिकाणी मिळते, थोडक्यात एक बूस्टर आम्हाला मिळतो आणि पुढचा राहिलेला अर्धवट प्रवास हा आम्ही आनंदाने पूर्णवत करतो.
सर्व वैष्णवांचं इंदापूरच्या या नेते सन्माननीय पोपटराव शिंदे, इंदापूर नगरीचे नगरसेवक अनिकेत दादा वाघ.
असा आमचा हा रिंगण सोहळ्याची परंपरा आहे.